बघितलं असेल. प्रधानमंत्री मोदींनी देशातल्या गरिबीचं पूर्णपणे उच्चाटन झालं पाहिजे, दारिद्र्य रेषेखालच्या लोकांना दारिद्र्य रेषेच्या वरती आणण्याचा जो संकल्प केलेला आपण सगळेजण पाहतोय आणि त्यासाठी केलेली जी प्रतिज्ञा होती, फक्त प्रतिज्ञा केली नाही, गरिबी हटावची फक्त घोषणा केलेली नाही, पण ते गरिबी हटवण्यासाठी जे काय करायला लागेल, गरिबाच्या कल्याणासाठी मोफत अन्न देण्याची योजना असेल, उज्ज्वला गॅस योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, जलजीवन मिशनच्या माध्यमातून जनतेला जो पाणी पुरवठा होतो, स्वच्छ पाणी माझ्या जनतेला मिळालं पाहिजे ही भूमिका असेल, जनधन योजना असेल, आयुष्यमान भारत आरोग्याच्या दृष्टीने असलेली योजना असेल, किसान सन्मान निधीची योजना असेल, अशा अनेक योजना ज्या सामान्य आणि गोरगरीब माणसांच्यासाठी ज्या राबवलेल्या योजना, हे सगळं आज आपण जण पाहतोय. आणि हे सगळं करत असताना महिला सक्षमीकरणाचं धोरण जे मोदीजींनी हातामध्ये घेतलं, आमच्या महिला भगिनींना या समाजामध्ये मानाचं स्थान मिळालं पाहिजे. 50% आमच्या महिला भगिनी आहेत, त्या देशाच्या विकासाच्या दृष्टीनं जर 50% घटक असणाऱ्या महिला भगिनींचा विकास झाला, महिला सक्षम झाल्या तर हा देश सक्षम होईल, अशा पद्धतीची भूमिका मोदीजींनी घेतली. आणि लखपती दिदीची संकल्पना आपण सगळेजण पाहतोय. लखपती दिदीची संकल्पना या ठिकाणी मोदीजींनी समोर आणली आणि आज आपण बघतो देशातल्या बचत गटाच्या माध्यमातून असेल, उमेदच्या माध्यमातून असेल, महिला सक्षमीकरणाचं जे काम आपण बघतोय ते प्रचंड मोठं काम आणि प्रचंड मोठं महिलाचं एक संघटनात्मक जाळं या निमित्तानं उभं राहिलं. महिला आता पुढे येत आहेत, सक्षमपणे व्यवसायामध्ये काम करतायत, स्वतःचा व्यवसाय उभा करतायत आणि त्यासाठी मोदीजींचं सरकार आपल्या पाठीशी हा विश्वास महिला भगिनींना आहे, हे आपण सगळेजण पाहतो. साधा विषय घेतला तर आत्ता आपण बघितलं असेल की मागच्या महिन्यामध्ये.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.